फ्रेंड्स, तर आता मी आले शॉपमधून आणि आज थोडी लवकर आली. त्याचं रिझन म्हणजे काय, आपण काल सेलिब्रेशन नाही केलं आहे रावच्या बड्डेचं, कारण की दाजीन ते घरी नव्हते. तर म्हटलं मग आज सेलिब्रेशन करायचं. तर 4:30 5ला मी शॉपला गेली आणि आता लगेच 7:30 7:45ला शॉप बंद केलं आहे आणि घरी आलो आहे. आता पटकन तयारी करतो आणि निघतो परत सेलिब्रेशन करायचं आहे. आपण काय मिडल क्लास लोक आहेत, आपण थोडंसं नॉर्मलच सेलिब्रेशन करणार, बाहेर जेवण वगैरे करणार, थोडी तयारी बियारी करून तिथे जाणार, सेलिब्रेशन करणार आणि घरी येऊन जाणार. तर तुम्हाला पूर्ण सेलिब्रेशन कसं आहे काय आहे तुम्हाला दाखवते, तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, कशी दिसते मी? छान दिसते ना? तर आता निघायचं आहे रावच्या बड्डेचं सेलिब्रेशन करायला. मी मस्त नटून थटून तयार झालेली आहे आणि बर्थडे बॉय दाखवू तुम्हाला. हे बघा.
झालंय माझं पण. माझी तयारी झालेली आहे.
कुठं
काय करायचं मला?
काय करताय तुम्ही? काय करताय?
इंस्टाग्राम.
इंस्टाग्राम बघताय. जायचं नाही आपल्याला?
झालं ना.
8 वाजेचा टायमिंग सांगितला होता, 8 वाजेला निघायचं असं.
हा मग जाऊया आता. तुझी तयारी चालू होती, माझं झालेलं आहे सर्व.
माझ्यावर नका येऊ तुम्ही आता, अजिबात नाही यायचं.
झालेलं आहे माझं सर्व.
काय झालंय? काहीच नाही झालंय.
रेडी आहे मी.
एक स्कूटी घ्यायची आम्हाला, आरामात प्रवास करू शकतो आम्ही पूर्ण फॅमिली. आता एका गाडीत नाही येत, बाकीच्यांना रिक्षात यावं लागतं, बाकीच्यांना गाडीवर यावं लागतं बाईकने. तर ही गाडी आम्हाला घ्यायची आहे. बघू आता त्यांना विचारून बघू त्यांनी कुठून केली आहे डिझाईन वगैरे त्याची, असं कुठे भेटते गाडी, कुठल्या शोरूमला आहे, कुठल्या कंपनीची आहे, काय आहे, बघू, तपास करू आणि घेऊन टाकू आपण पण.
वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए, हैं?
तर आता आम्ही इकडे आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता बॅकग्राऊंड वगैरे खूप सुंदर आहे, छान आहे. मी हॉटेलचं नाव नाही सांगणार तुम्हाला, त्याचं रिझन म्हणजे आता लोक चार्जेस करतात प्रमोशनसाठी. इन केस भविष्यात मी पण जर चांगली फेमस बिमस झाली तर फुकटात प्रमोशन होऊन जाईल.
बड़ा हरामी हो बेटा।
नाव नाही सांगणार या हॉटेलचं, पण ना डेकोरेशन वगैरे खूप सुंदर आहे, मस्त आहे. दीदी, आवडलं ना डेकोरेशन?
हो, खूप छान, मस्त.
आपण लास्ट टाइम कधी आलेलो इकडे? अजून एक वेळेस आलेलो ना आपण, कधी आलेलो?
तुझ्या बर्थडे साठी.
हा, माझ्या बर्थडेला आलेलो.
तुझा फर्स्ट बर्थडे, लग्नानंतरचा पहिलाच बर्थडे होता ना तेव्हा.
आणि आता हा, लग्नानंतर फर्स्ट बर्थडे होता तेव्हा आलेलो होतो आणि आता आलो. छान दिसतेस ग.
Thank you.
मला देशील एक दिवस हा ड्रेस घालायला? हा, थोडं चांगली तरी दिसेल. बाबा, आपल्याला केस वाढल्याशिवाय होत नाही. केस वाढून घेतलेत आपण, फोटो सेक्शन करू आपण त्यावेळेस, परत मोकळे करणार. आता वाढलेत. तर आमचं झालंय शूट इकडे, आता निघालोय आम्ही. चलो.
खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. आवडली मला हॉटेल, आवडली. इतका पैसा यायला पाहिजे ना दीदी माझ्याकडे, अशा 4-5 हॉटेल व्हायला पाहिजे माझ्यावाल्या, जास्त नाही, 4-5. <laughs> काय एवढे पैसे यायला पाहिजे की 4-5 हॉटेल व्हायला पाहिजे माझ्या अशा.
पैसा हो गया.
खूप सुंदर हॉटेल आहे फ्रेंड्स, खरंच खूप सुंदर आहे.
आवाज दे.
हा.
बोल happy birthday. Second day, second day.
Happy.
हो.
तुला तुला तुला
ओ ओ.
पायाला आहे, पायाला आहे.
हॅपी बर्थडे बोल छोट्या पप्पाला. Second day, second day, second day. आज बर्थडे सांग, आज बर्थडे. आईला सांग, आईला सांग, आईला आईला सांग, आईला सांग, आईला सांग. आज बर्थडे सांग, आईला सांग, आज बर्थडे.
कोणाचा बर्थडे? कोणाचा बर्थडे? ए पप्पा.
आईला सांग, आईला सांग, छोट्या आईला सांग, छोट्या आईला सांग, छोट्या आईला सांग, आज बर्थडे सांग.
लागलं ना तुझ्या पप्पाला, लागून गेलं पप्पाला.
तुम्ही इकडे या. छोट्या पप्पाला दे, दे पप्पाला दे, पप्पाला दे.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
द्या पप्पा, द्या.
भाई,
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
शाबाश बेटा.
असं सरप्राईज द्यायला पाहिजे असं. कळलं काय? टायटल काय तिथे? टायटल वरूनच त्यांना समजून गेलं. टायटल असं. काय शिकू? काय
काय
काय?
आज माझा बर्थडे, माझा बर्थडे आज.
तुझा बर्थडे.
तुझा आहे? नाही, माझा आहे.
थांब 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 थांब, पप्पांना खोलून घेऊ दे. काय?
काय काय?
छोटी आहे.
छोटी आहे गिफ्ट.
मोठं पाहिजे होतं.
मोठं पाहिजे ना, असं मोठं पाहिजे ना. हे छोटं आहे. तुला देऊ?
हे तुझं बाहेरचं, तुझं बाहेरचं.
हा, हे तुझं.
हे डेकोरेशनचं सगळं सामान तू चिपकव.
तुझा पण बर्थडे आहे ना?
हो, हे चिकूचं बर्थडे गिफ्ट चिकूचं. थांब बाळा थांब. नाही नाही, हे पाहिजे. थांबा थांबा, इकडे बघा.
हो.
ट्राय करून बघा हातात.
Thank you.
इकडनं असं.
टाईट होता.
टाईट आहे का? नाही ना?
आवाज काय करणार मला कसा बेटा? आवाज पकड ना.
फ्रेंड्स, तर आता सेलिब्रेशन वगैरे झालंय, आता निघतोय आम्ही घरी. चिकूदादाची खूप धमाल चालली बघा. बलून घेतले, आता बलून ते खेळत बसलेला आहे. तर झाले 11 वाजले, 11 साडे 11 वाजले आणि आमचा अजून फोटो सेक्शन संपतच नाहीये. फोटो चाललाय कंटिन्यू काढायचं. खूप धमाल आली, मजा आली. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, काय वाटला नक्की सांगा. हं?
वरती कर फुगा, फुगा वरती कर बेटा.
काय वरती करवणे. चिकू दादा, आज काय होतं?
बर्थडे कोणाचा बर्थडे होता बेटा?
काय चिकू दादा, कुणाचा बर्थडे होता तुझा?
बर्थडे कोणाचा होता? काय होता आज बर्थडे?
छोटे
आज बर्थडे
पप्पाला विश कर ना. बोल हॅपी बर्थडे पप्पा.
बोल, हॅपी बर्थडे बोल. परत सेकंड आहे, सेकंड आहे.
अजून अजून परत.
Thank you, thank you, thank you.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. खूप चांगला राहा, आनंदी राहा, मजेत राहा. Thank you.
आणि कसं वाटलं आजचा दिवस?
खूपच मस्त, मजेदार,
मजा आली ना? हा, छान पार्टी सारखं वाटते.
छान होता आजचा दिवस, खूप मस्त होता.
चला आता एंड करतो ब्लॉग.
नक्की कॅमेरा शॉट.
हा, हे बोलतात कट नका करू म्हणून शॉर्टला. चला मग आता भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. भेटू, bye bye, tata, see you. Chiku दादा बाय कर, बाय बाय कर बाळा. अरे त्याचा जोरदार हमला चालू आहे इकडे. फ्रेंड्स, भेटूया नंतर पुढच्या ब्लॉग मध्ये. Bye bye, tata, see you. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाय. कमेंट पण करा कसा वाटला ब्लॉग. बाय.